कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नक्की ऑरिस्टॉटल वाचला असावा, म्हणूनच कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे सुरुवातीचे फंडामेंटल राईट आहे 14, 15, 16, 17, 18, 5 आहेत त्याच्यामध्ये, सो ह्यांना राईट टू इक्वॅलिटी म्हणतात. सो हे पूर्णपणे डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिसवर आधारलेले आहे. जे 14 आर्टिकल आहे इक्वॅलिटी बिफोर लॉ आणि equal protection of law. Equality before law कशासाठी आहे की जे ऑलरेडी सेगमेंट आहे, जो अपर क्लास आहे किंवा जो श्रीमंत आहे, सो त्यांच्यावरती बंधनं लादणारा आहे की तुम्ही कायद्याच्या खाली आहात, कायद्यापेक्षा वर नाही आहात तुम्ही. म्हणजे इक्वॅलिटी बिफोर लॉ ही जी नकारात्मक संकल्पना आपण ब्रिटनकडून घेतलेली आहे, ही नकारात्मक का बरं आहे? कारण जो समाजामध्ये वर्ग आहे, जो वर गेलेला आहे, सो त्यांना जमिनीवर आणण्यासाठी हे आहे. सो त्यांचे विशेष अधिकार काढून घेण्यासाठी हे आणण्यात आलेलं आहे इक्वॅलिटी बिफोर लॉ. आणि इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ ह्या अशा वर्गासाठी आहे ज्याला आपण खड्डा खांदून आतमध्ये टाकलं होतं, त्यांना जमिनीवर आणण्यासाठी त्यांना विशेष सोयीसुविधा देणे, ज्याला आपण पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणतो. सो सकारात्मक भेदभाव ज्याला म्हणतो, म्हणजे आरक्षणासारख्या गोष्टी देऊन किंवा वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून त्यांना आधार देऊन सो त्यांना जमिनीवरती आणणे, यालाच डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिस म्हटलं जाते पोरांनो. लक्षात, इथं मी तुम्हाला एक झाड दाखवलेलं आहे, तुमच्या लक्षात येईल. इनइक्वॅलिटी कशाला म्हणतात की एक झाड आहे, त्याच्या दुसऱ्या बाजूने एक पोरगा आहे, लेकरू आहे, इकडच्या बाजूने एक लेकरू आहे, तर ते झाड थोडंसं इकडच्या बाजूने झुकलेलं असल्यामुळं <coughs> त्या झाडाचे जे फळं आहे ते याच पोराला चाखायला मिळतात, कारण ते फळ जेव्हा पडणार आहे ते याच्या बाजूने पडणार आहे, ह्या बिचाराच्या बाजूने काहीच पडणार नाही. मग ह्याला इनइक्वॅलिटी म्हणणार आपण, असमानता. कारण एकाला भेटतोय लाभ त्या झाडाच्या फळांचा, जेव्हा की दोघांनी मिळून त्या झाडाला वाढवलेला आहे, दुसरा पोरगा वंचित राहतो. मग इक्वॅलिटी कशाला म्हणतात तर दोन्ही माणसाला सारख्या आकाराच्या शिड्या द्यायच्या, म्हणजे जेणेकरून ह्या शिडीचा वापर करून ते दोघेही जण वरपर्यंत पोहोचले पाहिजे. पण ह्या दोघांनाही समान शिड्या जर आपण दिल्या तर एक जण त्या झाडाच्या फळांपर्यंत पोहोचतो, ज्याला ऑलरेडी फळं मिळायचे पहा, तो आता खूप जास्त फळांपर्यंत पोहोचणार आहे, पण दुसऱ्याची शिडी बिचारी त्या फळांपर्यंत पोहोचतच नाही, कारण ती झुकलेलं असल्यामुळं झाड, त्या झाडाचे फळं ह्याच शिडीवाल्याला खाता येतील. सो हे झाड झुकलेलं असल्यामुळे त्याच आकाराची शिडी जेव्हा आपण दुसऱ्या व्यक्तीला देतो तो बिचारा तिथपर्यंत पोहोचतच नाही, कारण ते झाड वाकलेलं आहे. <coughs> तिसरी संकल्पना आहे, याला असमानता म्हणतात, याला समानता म्हणतात, याला समता म्हणतात, इक्विटी. इक्विटी म्हणजे काय? सो जो व्यक्ती, सो ज्याच्याकडे झाड झुकलेलं आहे, सो ज्याला जेवढ्या आवश्यक शिडीची गरज आहे तेवढीच द्यायचं. म्हणजे एखादा व्यक्ती आहे तो ऑलरेडी श्रीमंत आहे, त्याला गव्हर्नमेंटची कुठली स्कीम द्यायची नाही. मात्र जो गरीब आहे, आलं लक्षामध्ये, सो त्याला जास्त पैशाचा पुरवठा करायचा. म्हणजे ज्याच्याकडं त्या झाडाचा कल नाही आहे त्याला उंच शिडी द्यायची, जेणेकरून तो झाडाच्या त्या फळांपर्यंत पोहोचू शकला पाहिजे. याला समता म्हणतात. आणि आता आपल्याला पाहायचं आहे what is distributive justice. So distributive justice काय सांगतंय?
की दोघांना सारख्याच आकड्याच्या शिड्या द्यायच्या, ह्याला पण जेवढी उंच दिलेली आहे त्यालाही तेवढीच उंच द्यायची, पण ते झाड जे आहे त्याला आधार देऊन ते दुसऱ्या वंचित घटकाच्या दृष्टीने झुकवायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमकं हेच केल्याचं आपल्याला पाहायला भेटते. सो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गोष्टीवर कधीच विश्वास ठेवला नाही की आपण दलितांना एम्पॉवर करू आणि मग त्या फळांपर्यंत पोहोचवू, त्यांना लांबच्या लांब शिड्या देऊ जेणेकरून तिथपर्यंत पोहोचले पाहिजे. जे गांधीजी म्हणायचे की दलितांना शिक्षण द्या, आरोग्य द्या, त्याच्यानंतर स्किल्स द्या, राहणीमान चांगलं द्या, जेणेकरून ते काय होतील, त्या फळांपर्यंत पोहोचू शकतील प्रशासनातल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे हे चुकीचं आहे. सो त्या गोष्टी आम्ही मिळून घेतो, आपण काय करू, हे झाडच दलितांच्या बाजूने झुकवू. मग हे जे कॉन्स्टिट्यूशन आहे हे ते झाड आहे जे बाबासाहेबांनी दलितांच्या बाजूने झुकवलं, आदिवासींच्या बाजूने झुकवलं, महिलांच्या बाजूने झुकवलं, येतं लक्षात, बहुजनांच्या बाजूने झुकवलं. हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. सो बाबासाहेबांनी इथं जी न्यायाची संकल्पना वापरलेली आहे पोरांनो, सो ती डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिसची आहे, वितरणात्मक न्यायाची आहे. ह्या माणसाचा एवढा अभ्यास होता म्हणून त्याला झाड वाकवायचं असते हे कळालं, आपल्या तर कधीच लक्षात आलं नाही. आपण तर तेच फोटो पाहतो, म्हणजे मॅच चालू असतो आणि भिंतीच्या अलीकडं, येतं लक्षामध्ये, सो भिंतीच्या अलीकडं असतो, एक जण मॅच पाहतो, त्याची हाईट जास्त असते म्हणून त्याला पाहायला भेटतो, दुसऱ्याची हाईट कमी, दुसऱ्याची एकदम कमी. मग आपण दोघांना तिघांना पण सारख्या आकाराचे स्टूल देऊन पाहतो, तर मग त्याच्यात तरी पण दोघांना मॅच पाहायला भेटते, ज्याची हाईट चांगली आहे, ज्याची मीडियम आहे. छोटा जो बुटका आहे त्याला त्यांच्याच आकाराचा स्टूल दिल्यामुळे त्या बिचाराला पाहताच येत नाही, म्हणून मग आपण परत एकदा त्याच्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन करतो. येतं लक्षामध्ये की इक्विटी या नावाखाली उंच स्टूल देतो बुटक्या माणसाला, त्याच्यानंतर मीडियम स्टूल देतो मीडियम हाईटच्या माणसाला, आणि उंच माणसाच्या हाईटला थोडासा कमी उंचीचा किंवा त्याला स्टूल देण्याची गरज नाही, तो डायरेक्ट मॅच पाहू शकतो उंचीमुळं. पण बाबासाहेब अशी गोष्ट आहे की मॅच पाहायचा आहे ना, ती भिंतच तोडून टाका. मग आलं लक्षामध्ये, ती भिंतच तोडून टाका. म्हणजे हे जे प्रशासनाचं झाड आहे, येतं लक्षामध्ये, सो बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून पूर्णपणे ह्या वंचित समूहाकडे झुकवलं. सो बाबासाहेबांची ही जी संकल्पना आहे सो ती डिस्ट्रीब्युटिव्ह जस्टिसची आहे. सो बाबासाहेबांचा ह्या लोकांचा अभ्यास होता, बाबासाहेबांना हे करायचं होतं, पण बॅकअप कुठून देणार, तर या लोकांच्या अभ्यासातून. म्हणून आपला जो नेता आहे, जो आपल्यासाठी लढतोय, तो ज्ञानी असला पाहिजे, विचारवंत असला पाहिजे. येतं लक्षामध्ये, त्याचे समाजाला खूप मोठे बेनिफिट्स होतात. समाज म्हणजे आज ज्याच्यामध्ये महिला आहेत ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती करतायत. सो इंदिरा गांधी एवढे वर्ष देशाची पंतप्रधान राहिली, त्याच्यानंतर आताही एक आदिवासी महिला देशाची राष्ट्रपती, चहावाला देशाचा पंतप्रधान बनतोय. सो हे कोणामुळे आहे? बाबासाहेबांच्या कॉन्स्टिट्यूशनमुळे आहे. येतं लक्षात, अनेक क्षेत्रात आज दलित वर्ग प्रगती करतोय, बहुजन प्रगती करतायत, आदिवासी वर्ग पण विकास करताना तुम्हाला दिसतोय, मुख्य प्रवाहात येताना दिसतोय. हे बाबासाहेबांनी झाड वाकवल्यामुळं, कारण त्यांनी ह्या लोकांचा अभ्यास केलेला होता.